मिरज तहसीलदार कार्यालय सेतू केंद्रामध्ये दाखले विध्यार्थ्यांना न मिळाल्याने विद्यार्थी व पालकांचे हेलपाटे. शालेय दाखल्यासाठी मिरज तहसीलदार कार्यालयात विद्यार्थी व पालकांची मोठी गर्दी आहे. आज महिना झाले तरी दाखले मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकात्मता सेतू केंद्राचा ठेका एका खाजगी कंपनीला दिला आहे. या ठिकाणी गेला महिना झाला तरी विद्यार्थ्यांना दाखले मिळाले नाहीत. रोज पालक व विद्यार्थी हेलपाटे मारत आहेत. शासकीय वेबसाईटचा सर्व्हर डाऊन झाल्याचे कारण येथील कर्मचारी सांगत आहेत. तर दुसरीकडे या भागातील वीज पुरवठा वारंवार खंडित झाल्याने संगणक वारंवार बंद पडत आहेत. याबद्दल पालकातून व विद्यार्थ्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. वेळीच तहसीलदार यांनी काळजी घेऊन तात्काळ या ठेकेदारावर व वीज वितरण महामंडळ यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
या दाखल्यांच्या बाबतीत भरपूर मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत. फॉर एक्झाम्पल, सेतूमध्येच पंधरा दिवसाची मुदत संपूनही दाखले हाती मिळत नसल्या नसल्यामुळे विद्यार्थ्यांची ॲडमिशनला अनेक अडचणी व समस्या उपलब्ध होत आहेत.
कुठलं सेतू कुठला?
मिरज सेतू कार्यालयातील हा गोंधळ थांबवा लवकरात लवकर थांबवण्यात यावी आणि विद्यार्थ्यांची दाखले व त्यांना ॲड ॲडमिशनला सोयीस्कर पडणारे डॉक्युमेंट लवकर लवकर उपलब्ध करून देण्याची काळजी ही प्रशासनाने उचलावी.